ज्ञानदीप उजळता अंधार सारे पळती, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्वप्नांची ज्योत पेटते. शिक्षकांच्या त्यागातून राष्ट्र घडत असे. गुरुचरणी वंदन, हृदय नतमस्तक होत असे. आदरणीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पाच सप्टेंबर हा दिवस आपल्या राष्ट्रातील महान तत्वज्ञ, तत्वनिष्ठ शिक्षक आणि भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांनी आपल्या जीवनातून दाखवून दिलं की शिक्षक हा केवळ ज्ञानदाता नसून समाजाचा शिल्पकार असतो. प्रिय शिक्षक हो, आजच्या काळात शिक्षणाचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. तंत्रज्ञान, नवे अभ्यासक्रम, डिजिटल जग या सगळ्यांच्या मध्ये शिक्षकाचे स्थान मात्र कधीही बदलणार नाही. कारण विद्यार्थी कितीही प्रगत साधनांचा वापर करू देत, पण योग्य मार्गदर्शन, प्रेरणा आणि संस्कार देणारा जिवंत आदर्श फक्त शिक्षकच असतो. आपल्या मेहनतीमुळे, संयमामुळे आणि जिद्दीमुळे प्रत्येक विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो. विद्यार्थ्याच्या डोळ्यातील स्वप्न तुम्ही ओळखता आणि त्या स्वप्नांना वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करता. शिक्षक या शब्दातच त्याग, सेवा, संस्कार आणि प्रेरणा सामावली आहे. शिक्षक म्हणजे दीप, जो स्वतः जळतो, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी प्रकाश देतो. गुरुच्या कृपेनेच राष्ट्र फुलते. शिक्षकाच्या योगदानामुळे समाज प्रगत होतो. आजच्या या विशेष दिनी पाटण तालुका शिक्षक समितीचा अध्यक्ष म्हणून मी श्री विनायक चव्हाण आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या कार्यामुळे उद्याचे सुजाण नागरिक घडतील आणि आपला देश अधिक सुशिक्षित व सक्षम होईल याची खात्री आहे. पुन्हा एकदा सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनायक चव्हाण, अध्यक्ष, पाटण तालुका शिक्षक समिती, पाटण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.